हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही कमेंट्सचे रिप्लाय देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्व घरातलं काम झाले, पण ह्या बांबू चे झाड आहे ना, बांबू प्लांट, त्याला थोडंसं म्हणजे पाणी हे संपलेलं त्यातलं, मग ते व्यवस्थित असं पाण्याखाली त्याचे पानं वगैरे धुवून, कारण धूळ खूप बसते खिडकीत ठेवल्यामुळे. नंतर मग स्वच्छ पाणी असं भरून घेतलं आणि आता मला जे माठ आहे ना त्यामध्ये सुद्धा पाणी भरायचं आहे. मी रोज सकाळचं त्यामध्ये पाणी भरते, जेणेकरून दिवसभर ते पुरतं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी भरत असते. तर काल जो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला की आपले अकरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि खरंच ताईंनी एवढं छान छान मला कमेंट केल्या. खरंच जवळचे लोकंसुद्धा एवढं छान बोलत नाही तेवढे तुम्ही एवढ्या लांबून व्हिडिओ बघता, कधी ओळख किंवा काय मला भेटले पण नाही तरीसुद्धा एवढे छान कमेंट करता, खरंच खूप छान वाटलं. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि दोन तीन व्हिडिओखाली एका ताईंची बऱ्याच वेळा कमेंट आलेली आहे की व्हिडिओ कसे बनवायचे, कसे अपलोड करायचे हे सांगा. तर ह्याच्या अगोदर मी एक दोन व्हिडिओ बनवले असतील की व्हिडिओ कसे अपलोड करायचे, कसे शूट करायचे, पण त्या ताई मला वाटते नवीन असतील, त्यामुळे त्यांनी खूप वेळा क कमेंट केली. तर चला म्हटलं थोडक्यात असं व्हिडिओमध्ये सांगावं. व्हिडिओ वगैरे शूट करायचे व्यवस्थित असे व्यवस्थित अशा अँगलनी, जेणेकरून बघणाऱ्याला सुद्धा छान वाटेल. आणि नंतर मग इन शॉर्टमध्ये एडिट करून व्यवस्थित असं अपलोड करू शकता. आणि जरी तुम्हाला ह्याची पूर्ण माहिती पाहिजे असेल, कसे व्हिडिओ अपलोड करायचे, काय काय म्हणजे हे करायचे, टेक्स्टमध्ये काय काय लिहायचं वगैरे, ते तुम्हाला सर्व यूट्यूबवरती यूट्यूबवरती सर्च केलं ना खूप छान माहिती मिळून जाईल. माझ्या सांगण्यापेक्षा अजून भारी म्हणजे तुम्हाला ते समजेलसुद्धा, कारण मी सुद्धा तसंच शिकले शिकलेले आहे. कोणताही प्रॉब्लेम आला मोनेटायझेशनमध्ये किंवा काही, मी यूट्यूबवरती सर्च करायचे आणि खरंच छान माहिती जे ज्यांचे टेक्स म्हणजे टेक चॅनल आहेत ना ते खूप छान सांगतात आणि ते आपल्याला समजतंसुद्धा. आणि माझ्या सांगण्यात आणि त्यांच्या सांगण्यात खूप फरक असतो. पण शूट वगैरे करायचं सोपं आहे, फक्त एडिटिंगला जास्त वेळ द्यावा लागतो, व्यवस्थित अशी एडिटिंग करावी लागते तेव्हा कुठं आपले व्हिडिओ छान दिसतात. तर बघा सर्व मी आवरलेलं आहे किचनवरचं, भांडी वगैरे घासून घेतली. आता दिवसभर असं निवांत, कारण एकदा भांडी घासले की मी डायरेक्ट संध्याकाळी भांडी घासत असते चार पाच वाजता. आणि आता माठसुद्धा भरून ठेवला आहे, खिडकीत माठ ठेवला ना एवढा छान असं पाणी थंड होतं आहे ना, अगदी असं फ्रीजसारखं. आणि सकाळचं माठ भरला की एक दोन तासात थंड पाणी होतं, त्यामुळे दुपारचं वगैरे आणि संध्याकाळी जेवतानासुद्धा ते पाणी पुरलं जातं. मग दुसऱ्या दिवशी मी भरत असते. आणि आज बघा सोफ्याचे कवर आहेत ना पलटी असे केलेत आणि असा ब्लॅक कलरवरती केला आहे आणि छान वाटत होतं. सोफ्याचे कवर लावायला मला पंधरा वीस मिनटं तर जात असतील, खूप अवघड आहे. असं वाटतं की उगाच मी सोफ्याचे कवर घेतलेत, पण सोफा चांगला राहतोय त्यासाठी कवर घ्यायचं होतं मला. तर आता बघा बेडरूममध्ये थोडासा पसारा दिसत असेल, कारण मला अजून कपडे वगैरे धुवायचेत. जे जे कपडे धुवायचे असते ते मी त्या टपामध्ये ठेवत असते. तर त्यानंतर मग मी स्किन केअर करायचं राहिलेलं ते करून घेतलं. आणि दोन तीन वेळा एका ताईची कमेंट आली की तू आंघोळ झाल्यानंतर चेहऱ्याला काय लावते, तर मी अगोदर पहिल्यांदा मॉइश्चरायझर लावून घेते. आता तुम्हाला मी दाखवलंच जॉईचं मॉइश्चरायझर, ते मी डीमार्टमधून आणलेलं फ्रूटचं आहे, छान आहे. आता नाही म्हटलं तर संपत आले, थोडंसंच राहिले. आणि ते पहिल्यांदा लावलं की एकदम स्किन अशी स्मूथ होते आणि ड्राय वगैरे पडत नाही. आणि मी एकदा दिवसभरातून एकदा स्किन केअर करत असते, डायरेक्ट मग संध्याकाळी. आणि कोणतंही स्किन केअर किंवा मेकअप वगैरे करायचं म्हटलं तरी पहिल्यांदा मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली स्किन नंतर ड्राय वगैरे पडणार नाही. त्यानंतर छान अशी तयार झाली, कारण थोडंसं बाहेर जायचं होतं, काम होतं. तर हा ड्रेस आहे ना खूप दिवस झाला घेतलेला, पण एक दोन वेळास मी वेअर केला का तर कापड वगैरे खूप छान आहे, पण त्याच्या स्लीव्ज आहेत ना मला अजिबात आवडत नाहीत. शक्यतो माझ्या सर्व ड्रेसच्या अशा स्ली स्लीव्ज थ्री फोर आहेत आणि अशा छोट्या स्लीव्ज वगैरे घातल्या. आणि आता तब्येत वाढल्यामुळे ते वेगळं दिसतं, त्यामुळे मी हा ड्रेस घेतल्यापासून एक दोन वेळाच घातला असेल. कलर वगैरे खूप छान आहे, बघू शकताय. घरातले सर्व आवरले, फक्त आता कपडे धुवायचेत. सोफ्यावरती सुद्धा व्यवस्थित असं ठेवले, पण आता आणि मी थोड्या वेळात ते बघा कसं विस्कुटून टाकते, पण थोड्या पुरतं थोड्या वेळापुरतं तरी छान वाटतं घरी व्यवस्थित असं आवरलेलं. आणि बघू शकते आता नाही म्हटलं तर बारा वाजलेत, अगोदर बाहेरून येणार आहे आणि नंतर मग बाकीचं कपडे वगैरे धुणार, कारण नंतर ऊन झालं. आता ऊन झालेच, आता नाही म्हटलं तर उन्हाळा चालू झाला आहे आणि अकरा बारा अक सॉरी दहा वाजल्यापासूनच ऊन म्हणजे खूप लागतं, तरीसुद्धा आता मला बाहेर जावं लागणार, अन्वीला बुक्स घ्यायचेत. तर त्यानंतर मग हे घेतलं आणि नंतर मग अन्वी म्हटली आईस्क्रीम खाऊया, तर मग इथं आम्ही आईस्क्रीम खायला आलतो. अन्वीसाठी स्ट्रॉबेरी आईस्क्रीम घेतला आणि मी मँगो शेक घेतला. आणि नंतर मग आम्ही दोघी बाहेर असं बसून खात होतो. ऊन खूप आहे, पण असं सावलीला बसायला खूप भारी वाटतं. आणि हां, अजून एका ताईची कमेंट आली की ताई तू प्रेग्नेंट आहे ना, खरंच आहे ना? तर तसं काही नाही, असल्यानंतर मी नक्कीच सांगेन. तर त्या ताईची कमेंट आली आणि मला खरंच हे वाटलं, कारण आता तब्येत वगैरे वाढल्यामुळे तसं चेहरा वगैरे दिसतोय असं सुजल्यासारखा वगैरे, पण काय करू, तब्येतच कमी होईना. खूप प्रयत्न करते, डायटिंग वगैरे खूप चालू आहे, पण अचानक असं काहीतरी खावं असं वाटलं की मी खात असते. त्यामुळे वजन कमी करायचं खरंच खूप अवघड आहे. जेव्हा वजन कमी कर होतं ना तेव्हा वाटायचं वजन वाढलं की आपण लगेच कमी करू शकतो, पण असं नाही, खूप टाईम लागतो, खूप म्हणजे मेहनत घ्यावी लागते वजन कमी करायची म्हटलं तरी. खाताना पिताना एकदम असं मापात खाल्लं तरच वजन कमी होईल. पण माझा प्रयत्न चालू आहे, बघूया कधी होते काय. आणि नंतर मग आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि नंतर आम्ही घरी निघालेलो. बघा अन्वीला प्रत्येक वेळेस रिक्षा रिक्षामध्ये बसल्यानंतर साईडला बसायचं असतं आणि मला खूप भीती वाटते, कारण आमच्या साईडचे र रस्ते आहेत ना खूप खराब झालेत. आणि मी स्कार्फ बांधलेलं, तिला टोपी घाल म्हटलं तर ती नको म्हटली, का तर तिचं केस विस्कटत होते. तर लहान मुला मुलींचं बघा किती हे असतं. आणि बघू शकते बाहेर खूप ऊन आहे. आणि सारख्या तुमच्या कमेंट येतात की रोज व्हिडिओ टाकत जा आणि व्हिडिओ जर ज्या दिवशी येत नाही त्या दिवशी तू कम्युनिटी पोस्ट टाकत जा, जेणेकरून आम्हालासुद्धा समजेल की आज व्हिडिओ नाही येणार. पण असं होतं की रोज रोज ती पोस्ट टाकून तुम्हाला पण कंटाळा येईल की रोजच व्हिडिओ नाहीत. दिसाडे व्हिडिओ मी टाकत असते आणि मध्ये दोन तीन दिवस बराचसा गॅप पडला, त्यामुळे बऱ्याच ताईंनी तशा कमेंट केल्या. पण मी समजू शकते, कारण एखाद्याची सवय लागली किंवा व्हिडिओ बघण्याची सवय लागली की असं वाटतं की कधी व्हिडिओ येईल आणि कधी बघेल. पण रोज काय शेअर करायचा हा खूप मोठा प्रश्न माझ्या पुढे आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही द्या, जेणेकरून मला थोडंसं सोपं जाईल. त्यानंतर घरी आलो आणि घरी आईस्क्रीम होतं हे आमच्या लक्षातच नव्हतं. तर अन्वीच्या बघा लगेच लक्षात आलं की मम्मी चल ना पप्पाने आणलेलं आईस्क्रीम दे. तर त्यानंतर मग मिंत्रावरचं जे पार्सल मागवलेलं ते रिटर्न करायचं होतं, ते रिटर्न केलं आणि ते बघा चेक वगैरे करून घेतात, म्हणजे व्यवस्थित सर्व आहे की नाही. त्यानंतर मग इथं मी अन्वीसाठी इडली फ्राय बनवत होते. काल इडली बनवलेली, त्यातली थोडी शिल्लक राहिली, मग मी फ्रीजमध्ये तशीच ठेवली. अचानक लक्षात आलं, म्हटलं आता जास्त वेळ ठेवायला नको फ्रीजमध्ये. मग नंतर मग अशी छोटीशी अशी भूकसुद्धा लागलेली अन्वीला आणि मला. मग म्हटले चला, नाही म्हटलं तर चार वाजलेल्या आणि इथं मग इडली फ्राय बनवून देते. तिला खूप आवडते अशी फ्राय केलेली इडली आणि माझ्यासाठी चटणीसुद्धा होती आणि ती अशी इडली वगैरे टोमॅटो केचपसोबत खात असते. बॉटलमधलं तेल संपलेलं, आता ती बॉटल भरायची म्हटले तर अगोदर व्यवस्थित अशी धुवावी लागते गरम पाण्याने, नाहीतर मग नाही धुतली की मग ती जास्त चोपाट होते. आणि ही खरंच बॉटल खूप छान आहे, फक्त वापरताना व्यवस्थित अशी वापरावी लागते, नाहीतर एकदा हातातून पडली की फुटते. एक माझ्याकडून नाही, अन्वीकडून फुटले, माझ्याकडून तर नाही फुटले आणि एकच आहे तरीसुद्धा त्यात अर्धा लिटर तेल बसतं आणि राहिलेलं मग मी असं डब्यामध्ये ठेवत असते, जेणेकरून चपातीला वगैरे लावता येतं. तर आता इडली आहे ना मी कट करून घेतलेले आहे आणि छान अशी आता फ्राय करून घेते. तुम्हाला अशी फ्राय केलेली इडली आवडते की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं लाल पा लाल मिरची पावडर वगैरे नाही टाकली, कारण अन्वीला तिखट अजिबात ती खात नाही, त्यामुळे एकदम असे साधंच बनवलेलं. आणि चला आता आम्ही दोघी खाऊन घेतो. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.